सर्वांना सप्रेम जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतिज्योती क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो व माझ्या विषयाला सुरुवात करतो. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर म्हणजेच यशवंत भीमराव आंबेडकर. जन्म 12 डिसेंबर 1912, मुंबई. मृत्यू 17 सप्टेंबर 1977, KM hospital, Mumbai. Yashwantrao Bhimrao Ambedkar यांचा जीवन परिचय ओळख करून घेऊयात. भीमराव रामजी आंबेडकर व रमाबाई भीमराव आंबेडकर यांना 5 अपत्य होते. सर्वात मोठे अपत्य थोरला मुलगा यशवंत भीमराव आंबेडकर, गंगाधर, रमेश, इंदू आणि राजरत्न <clears throat> हे 4 अपत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर मृत्युमुखी होते. त्यातला एकच मुलगा त्यांचा जगला, तो म्हणजे यशवंत भीमराव आंबेडकर म्हणजेच सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे प्रज्ञासूर्य म्हणतात, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष म्हणून सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांची ओळख आहे. <clears throat> म्हटले जाते, जया अंगी मोठेपण त्यास यातना कठीण. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप मोठे महान नेते होते. तसेच भैयासाहेब आंबेडकर हे देखील त्यांच्यासारखेच महान नेते देखील होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला जेवढे कठीण प्रसंग आले नव्हते, तेवढे यशवंत भीमराव आंबेडकरांना कठीण प्रसंगातून सामोरे जावे लागले. <clears throat> 65 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये यशवंत भीमराव आंबेडकरांनी म्हणजेच भैयासाहेबांनी सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्य केले.
यशवंत भीमराव आंबेडकर हे लहानपणी पोलिओ या आजाराने ग्रस्त होते. त्यांचा सांभाळ त्यांचे <clears throat> मामा शंकरराव धोत्रे यांनी केला. त्यांना बरं करण्यासाठी शंकरराव धोत्रे यांनी विविध प्रकारे गावठी उपचार केले. यशवंत भीमराव आंबेडकरांना ते समुद्रकिनारी असलेल्या वाळूमध्ये कमरेपर्यंत त्यांना गाडत असत, कारण त्यांच्या पायामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून. त्याचबरोबर त्यांनी केरळ या ठिकाणी त्यांना गावठी उपचारासाठी नेले होते. असा त्यांचा जीवन प्रवास होता. भैय्यासाहेब आंबेडकरांचे राजकीय कार्य. 1962 ते 1968 या दरम्यान भैय्यासाहेब आंबेडकर महाराष्ट्र विधान परिषदेचे नेते होते. 1957ला शेड्यूल फेडरेशन कास्ट या संघटनेचे ते अध्यक्ष असताना त्यांना केंद्र सरकारकडून निवडणूक लढवण्याचे आवाहन करण्यात आले होते. राखीव मतदारसंघातून निवडणूक न लढवता तो मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव आहे असे सांगून भैय्यासाहेब आंबेडकरांनी 1962ला संयुक्त महाराष्ट्राची पहिली विधान परिषद निवडणूक लढवली व ते निवडून देखील आले. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आर्थिक सहाय्य देण्यासाठी आर्थिक संकल्पामध्ये सडेतोड भाषण करून बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप सुरू करून देण्याची मागणी केली व त्यांच्याच कारकिर्दीमध्ये ही मागणी पूर्ण करून घेतली. सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृहासाठी लागणाऱ्या खर्चाची मागणी देखील त्यांनी विधान परिषदेत नेते असताना आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी सरकारकडून मागणी पूर्ण करून घेतली. समाज कल्याण विभागामार्फत जिल्हा ठिकाणी अनुसूचित जाती जमातींसाठी व त्या विद्यार्थ्यांसाठी राखीव वसतिगृह असावेत म्हणून असा देखील निर्धार त्यांनी केला होता. ही देखील मागणी त्यांनी स्वतःच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण करून घेतली. त्याचबरोबर स्मारकांसाठी जी काही रक्कम असेल ती समाज कल्याण विभागामार्फत देण्यात यावी याची देखील त्यांनी मागणी केली होती. <clears throat> राजकीय कारकिर्दीमध्ये 1962 ते 1968च्या दरम्यान 1968ला त्यांनी दलाई लामा यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई या ठिकाणी धार्मिक परिषदा घेण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर 1962 ते 1968च्या दरम्यान जे काही त्यांना राजकीय कारकिर्दीमध्ये बहुजन समाजासाठी करता येईल तेवढे काम त्यांनी केले होते. यामध्ये स्मारकांसाठी राखीव जागा मिळवून देणे, मजुरांसाठी कार्य करणे. त्यांनी सुरुवातीला कामगार संघटना उभारून मजूर संघटनेचे नेतृत्व केले होते. 1962 ते 1968च्या दरम्यान भूमिहीनांसाठी त्यांनी सत्याग्रह करून मजुरांसाठी बाबासाहेबांनी ठेवलेल्या <clears throat> राज्यघटनेतील कलमानुसार कामाची वेळ व वेतनाची मागणी ह्या देखील गोष्टी त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये पूर्ण केल्या. भैय्यासाहेबांचा सामाजिक कार्यातील वाटा. भैय्यासाहेब आंबेडकरांनी 1944पासून सामाजिक कार्यामध्ये सुरुवात केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 येवला या मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली. त्यावेळेस भैय्यासाहेब आंबेडकर देखील त्यांच्यासोबत होते. पुणे कराराच्या वेळेस देखील भैय्यासाहेब आंबेडकर बाबासाहेबांसोबत होते. बाबासाहेबांनी ज्या ज्या सामाजिक व धार्मिक चळवळी उभ्या केल्या होत्या त्यांचा सर्वस्वी भैय्यासाहेब आंबेडकरांनी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. 1944 रोजी भैय्यासाहेबांना बाबासाहेबांनी भारतभूषण प्रिंट, सध्या बुद्धभूषण प्रिंट या नावाने प्रचलित आहे, या प्रिंटिंग प्रेसचे काम हाती घेतले. बाबासाहेबांनी सुरू केलेले जनता तसेच प्रबुद्ध भारत या पत्रकाचे ते संपादक देखील होते. भैय्यासाहेब आंबेडकरांचे लिखाण खूप मार्मिक होते. त्यांच्या लिखाणामध्ये म्हणी व वाक्प्रचारांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होता. भैय्यासाहेबांनी जनता व प्रबुद्ध भारत याच्यातून सामाजिक प्रबोधनाचे कार्य सुरू केले. चैत्यभूमीचे स्मारक त्यांनी उभारले होते. सध्या लाखो अनुयायी 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीला दर्शनासाठी जातात. ते स्मारक भैय्यासाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये उभारले आहे. 1957 रोजी मुंबई महानगरपालिकेला भैय्यासाहेबांनी आंबेडकरांच्या मृत्यूनंतर लगेचच त्यांचे स्मारक उभे करण्यासाठी 40 बाय 40ची जागा मागितली होती, परंतु मुंबई महानगरपालिकेने 8 बाय 8ची जागा मंजूर केली. भैय्यासाहेबांनी सांगितले, एक इंच देखील मी जागा कमी करणार नाही, मागितली तेवढीच जागा घेणार. त्यांनी त्या जागेवर आज भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठे चैत्यभूमीचे स्मारक उभे केलेले आहे. यासाठी त्यांनी स्वतःच्या खर्चातून हे स्मारक उभे केले आहे. 1962ला त्यांनी भीमज्योत प्रारंभ केली. महू गावापासून ते मुंबई दादरपर्यंत यशवंत आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 75व्या जयंतीनिमित्त म्हणजेच अमृत महोत्सवी 1962ला त्यांनी पुतळा उभा केला व भीमज्योतीचे आयोजन करून जे काही धम्मदान जमा झाले होते त्या धम्मदानातून चैत्यभूमी स्मारकाचे उभारणी केली. महाड येथील चवदार तळ्याजवळ उभा असलेला अशोक स्तंभ म्हणजेच क्रांतीस्तंभ हा भैय्यासाहेब आंबेडकरांनी देखील त्यांच्याच कारकिर्दीत उभारला आहे. दादासाहेब गायकवाड यांच्या सहकार्यातून भैय्यासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथील धम्मदीक्षा या ठिकाणी देखील स्मारक उभे केले आहे. <clears throat> त्यावेळेसचे खासदार हे दादासाहेब गायकवाड होते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये, चळवळीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवत होते. भैय्यासाहेब आंबेडकरांनी सामाजिक कार्य करत असतानाच धार्मिक कार्याची सुद्धा देखील सुरुवात केली होती. भैय्यासाहेबांचे धार्मिक कार्य. भैय्यासाहेबांनी 1962 ते 1968च्या दरम्यान राजकीय कारकीर्द करत असतानाच त्या अगोदरपासूनच त्यांनी धार्मिक व सामाजिक कार्याची सुरुवात केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1935 येवला या ठिकाणी त्यांनी जी धर्मांतराची घोषणा दिली होती, त्यावेळेस भैय्यासाहेब आंबेडकर स्वतः त्यांच्यासोबत उपस्थित होते. 1956ला त्यांनी नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील भैय्यासाहेब आंबेडकर स्वतः बाबासाहेबांसोबत होते. त्यांनी नवबौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. <clears throat> Bhaiyasaheb Ambedkar हे भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष म्हणून कार्य करत असताना त्यांनी 1968च्या दरम्यान, 67-68च्या दरम्यान दलाई लामा यांच्या उपस्थितीमध्ये दादर चैत्यभूमीजवळ स्वतः सामनेर म्हणून दीक्षा घेतली व त्या ठिकाणीच ते सामनेर म्हणून निवास करत होते. त्यांनी बौद्ध संस्कार पाठ या नावाचे पुस्तक त्यांनी प्रकाशित केले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला थॉट्स ऑफ पाकिस्तान या ग्रंथाचे देखील त्यांनी मराठीमध्ये प्रकाशन केले. मराठी भाषेमध्ये ही आवृत्ती त्यांनी सर्वात प्रथम <clears throat> त्या बौद्ध परिषदेमध्ये प्रकाशित केली.
श्रीलंका, थायलंड, जपान या देशांमध्ये देखील त्यांनी जागतिक बौद्ध धम्म परिषदेमध्ये सहभाग दर्शवला. त्या ठिकाणी देखील त्यांनी आपले विचार प्रकट केले. त्याचबरोबर भारतात देखील त्यांनी आपल्या धार्मिक कार्याचा ठसा उमटवला होता. <clears throat> बौद्धचार्याचे शिल्पकार म्हणून यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकरांना ओळखले जाते. <clears throat> भैयासाहेबांनी स्वतः सामनेर दीक्षा घेतल्यानंतरनी बौद्धाचारी महाकश्यप पंडित म्हणून त्यांनी बौद्धाचार्यांनी जीवन कसे जगले पाहिजे, त्यांनी बौद्ध संस्कार पाठ कसा आचरणात आणला पाहिजे, बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार कशा प्रकारे केला पाहिजे, बौद्ध धार्मिक कार्यक्रम कशा प्रकारे राबवले पाहिजेत, हे त्यांनी बौद्ध धर्म प्रचार प्रसाराचा कार्यक्रम सुरू केला होता. गावोगावी भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा उभारण्यास त्यांनी सुरुवात केली. गावागावांमध्ये जयंती उत्सव साजरा करून त्यांनी बौद्ध धर्म प्रचाराचे कार्य सुरू ठेवले होते. <clears throat> भीम ज्योतीचे पुरस्कर्ते तसेच बौद्धाचार्य शिल्पकार तसेच <clears throat> बौद्ध संस्कार पाठाचे जनक म्हणून भैयासाहेब आंबेडकरांचे धार्मिक कारकिर्दीमध्ये ओळख आहे. 1935ला धर्मांतराची घोषणा केल्यानंतरनी <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून भैयासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतलेली बौद्ध धर्म प्रचार प्रसारकाची जबाबदारीही पूर्णतः त्यांनी 1977पर्यंत पार पाडली. 1977ला, 17 सप्टेंबर 1977ला <clears throat> त्यांची प्राणज्योत मालवली. मुंबई येथील केएम या रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या सूर्यपुत्रास माझे कोटी कोटी नमन. या सूर्यपुत्राची ओळख सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रज्ञासूर्य होते, परंतु त्यांचे पुत्र हे सूर्यपुत्र होते हे अजूनही बहुतांशी लोकांपर्यंत याची माहिती पोचलेली नाही. <clears throat> आपणही बौद्ध धर्मीय आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे कार्य आपण करत असताना बाबासाहेबांना ज्याप्रमाणे नम्र अभिवादन केले जाते, त्याचप्रमाणे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांना देखील नमन करणे तितकेच महत्त्वाचे आहे.
12 डिसेंबर हा भैय्यासाहेबांचा जन्म उत्सव म्हणून साजरा करणे सध्याच्या काळात गरजेचे आहे. भैय्यासाहेबांचे जीवनपट, सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक कार्य हे खूप मोलाचे आहे. 65 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बाबासाहेबांची जी काही सर्व स्वप्ने आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. राजकीय कारकिर्दीमध्ये 1962 ते 68च्या दरम्यान <clears throat> त्यांनी भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या सोबत राहून शेड्यूल फेडरेशन कास्ट या संघटनेला एकत्र आणण्याचा प्रयत्न देखील केला होता. परंतु राजकीय स्वार्थापोटी भैय्यासाहेबांना बदनाम करून लोकांनी स्वतःचे विविध पक्ष स्थापन करून बौद्ध धर्मामध्ये तेढ निर्माण केला असताना देखील भैय्यासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःचे अस्तित्व टिकवून त्यांनी आपली एक वेगळी <clears throat> ओळख निर्माण केली आहे. अशा या सूर्यपुत्रास मी नम्रपणे कोटी कोटी प्रणाम व्यक्त करतो व माझ्या शुद्ध <clears throat> शब्दसमूहाने त्यांना आदरांजली अर्पण करतो व माझा विषय येथेच थांबवतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.